बहिणींना भावांना सगळ्यांना शुभ सायंकाळ. आता भाकरी करा म्हणलं, चहा वगैरे प्यायला चल तुम्ही सगळी. आमचं झालंय चहा पाणी. आता चुल्या म्हणलं बाहेर मस्तपैकी पटांगणात भाकरी कराव्या. काय का चूल पेटवली. आय आली असेल, आपण आधी <laughs> आईकडनं जाऊन येऊया, म्हणजे नंतर बरं. चला, व्हिडिओ काढून झालं का मी भाकरी करणार आहे. आईच्या इकडं आलोय. आई आली शरडानं. शरड हे आहे ती आली शरड का हे.
त्या पप्पाला मोठ्या बोलवून आण.
जा विचार बोल.
पदर घेऊ दे नको तसं बापू म्हणते ना. काकूकडे आली. काकू करायला लागली चुलीवर चहा. अजून काय काकू चहा पाणी झालं नाही आहे ना?
करायला लागली आता, या चहा प्यायला.
<laughs> करायला लागली.
तुमचं झालं का नाही चहा पाणी?
झाला असेल सगळ्यांचं या टायमाला. आमची काकू आता करायला लागली. आई आता शरडानं आली, गेली जरा बाहेर. हे आज दुधाचा
हम्म. आता रोजच.
रोजच आता दूध आधी आणत नव्हती, आता आणायला लागली ती.
हम्म.
आधी आमच्या काकू घरी म्हैस होती ना, त्यामुळे काकू दूध आणत नव्हत्या डेअरीत ना.
ही चौदाला मागून गेलतो, दुसरं बी पण चौदा मागून गेलतो.
आता आणली म्हणजे म्हैस, मग आता आणते ती डेअरीतनं दूध रोज.
हे बघा.
हे बघा, आधी म्हैस होती तेव्हा भरपूर दूध होतं.
हा.
तर काकूच्या इकडून आली मी आता. आता जायचं आपल्या आपल्या घरी. मम्मी असेल काही तर करत बसली असेल. पप्पा गेलेत जरा माळू आणायला गावात. कृष्णा हाय, कृष्णा आली आहे का? अं, त्या दाजीचा मुलगा आहे कृष्णा. हस की ना, हस की, हाय कर, हाय कर सगळ्यांना. डावकी करू, डावकी करू. हा, हात आलं नको, बरं राहू दे. तर आलोय आता आपल्या आपल्या घरी. हे मम्मी हाय भाकरी करायला लागली. मम्मी तू करते?
हा.
मम्मी करायला लागली भाकरी.
चूल पेटवली बाई, करावं म्हणलं.
मम्मी करते. आता काय मी निवांत असते, अभ्यास वगैरे करते जरा अभ्यास. सगळ्यांना बाय. बघा व्हिडिओ कसा वाटला सांगा.